गणपती घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पार्किंग समस्या आणि घाणीचे साम्राज्य यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे.
दत्त चौकातील गणपती घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पार्किंगची समस्या आणि घाणीचं साम्राज्य असून या रस्त्यांवर दोन शाळा आहेत. शाळेमध्ये लहान विद्यार्थी येत जात असतात. याशिवाय इथं पार्किंग नसताना देखील या ठिकाणी बाहेरील लोक गाडी पार्किंग करत असतात. मागील पंधरा दिवसात दोन कुत्र्यांच्या पिल्लांचा यात जीव गेला आहे. दरम्यान इथं काही विपरीत होऊ नये म्हणून प्रशासनानं त्वरित याकडे लक्ष देऊन पार्किंगची व्यवस्था दुसरीकडे करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा इथल्या नागरिकांनी दिला आहे. दरम्यान याविषयीची माहिती पाणीवेस मंडळाचे अध्यक्ष उदय रुपनर यांनी दिली आहे.
चौकडच्या ठिकाणच्या गाड्या आपल्या गणपती घाटला लागतात आणि ते गाड्या लागल्यानंतर ना इथं आता कुत्र्याचे पिल्ले आहेत किंवा कुत्रे आहेत, ते गाडीच्या खाली जाऊन बसतात. प्रत्येक वेळेस सगळ्याला सांगणं हे शक्य नाही आहे. दरवेळेस आल्यानंतर मी सगळ्याला सांगत असतो की बाबा तुमच्या गाडीखाली कुत्रा आहे, गाडी चालू करताना त्यांना हाकलून तुम्ही गाडी चालू करा. पण आज दुर्दैवानं आज एक कुत्र्याचे पिल्लू अजून एक गाडीखाली चेंगरून त्याला मेले ते. त्याच्यामुळं मला काय म्हणायचं आहे की आजूबाजूला शाळा आहे, दोन्ही ठिकाणी हे आहे, ज्याच्या त्याच्या पार्किंग आहेत. चौकडच्या ठिकाणी पार्किंग असून सुद्धा तरी गाड्या आणून इथं गणपती घाटवरती लावतात आणि ते गणपती घाटवरती गाड्या लावल्या कारणामुळे ना आज नाहक एका कुत्र्या पिल्लाचा जीव गेलेला आहे. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक जागेला पार्किंगला गाड्या लावत नाहीत. त्या गाड्या आणून इथं सर्रासपणे आडवं तिडवं कसं सुद्धा लावतात आणि संध्याकाळी जे वॉकिंगला लोक येतात त्यांना सुद्धा सांगून कंटाळलो. अक्षरशः आम्हाला आतमध्ये घरात जायला सुद्धा रस्ता नसतोय, एवढ्या गाड्या बेशिस्तपणे लावतात. सांगितलं तर म्हणतात राहू दे की लावतो मधी, तुला काय करायचं आहे, उर्मटपणाची भाषा बोलतात. इथं आणून गाड्या पार्किंग करू नये, अन्यथा गाड्या पार्किंग केल्यानंतरनं मी कायदेशीररित्या कारवाई करणार आहे.